हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मूग डाळीचा हलवा. त्यासाठी मी डाळ घेतली आणि ती स्वच्छ दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित धुवून घेतली. धुवून झाल्यानंतर तिला सुकायला ठेवायचे. पंख्याच्या हव्याखाली व्यवस्थित सुकून द्यायची तिला. सुकल्यानंतर काढून घ्यायची. आपण तिला भाजून घ्यायचं आहे. डाळ ओलसर आहे, पाव लाटण्याला ती चिकटते. व्यवस्थित लालसर तिला भाजून घ्यायची. नंतर तिला थंड होण्यासाठी काढून घेतली आहे. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची पावडर बनवून घ्यायची. तुम्हाला जर ही recipe आवडली तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याच्यानंतर एका कढईमध्ये तूप घालून घेतलं आहे. तुपामध्ये काजू फ्राय करायचे, थोडेसे लालसर होऊन द्यायचे. त्यानंतर त्याच तुपामध्ये आपण बदाम घालायचे. बदाम देखील व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर मी मनुके टाकलेत. मनुके व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. कढईमध्ये अजून तूप घालून घ्यायचे. त्यामध्ये रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. थोडासा कलर बदली होईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. मग त्यानंतर आपण ती डाळीची पावडर बनवली होती ती टाकली. तीही तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली. त्यात अजून तूप घालून घ्यायचे, व्यवस्थित हलवून घ्यायचे.
गॅसवर पातेलं ठेवायचे, त्यात थोडं पाणी घ्यायचे, साखर घालायची, आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी, किती आपण गोड खातो त्यानुसार साखर घालून घेतली. त्यात वेलची पावडर घालून घेतली. व्यवस्थित हलवून घ्यायचे. साखर विरघळेपर्यंत हलवायचे. पाण्याला उकळी येण्यासाठी मी दुसऱ्या गॅसवर ठेवलं आहे. आपल्या पै त्यात आपण ड्रायफ्रूट घातलेत. आता ते ड्रायफ्रूट्स मी व्यवस्थित कापून घेतले. आपण त्यांना फ्राय केलं होतं, त्यामुळे जास्त फ्राय करायची आता गरज नाही. त्यानंतर ते पा गरम पाणी आपण त्यात घालून घेतले. थोडं थोडं पाणी घातले, जेणेकरून जितकं पाहिजे तितकंच घातलं. तर राहिलेलं पाणीही आपण घालून घेऊ. व्यवस्थित हलवून घ्यायचे. त्यात मीठ टाकायचे. असं म्हणतात की, म्हणजे माझी आजी म्हणायची की गोड्या पदार्थात जर थोडंसं मीठ टाकलं तर ते चवीला छान लागतं. त्यानंतर थोडंसं दूध घालून घ्यायचे. दूध तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातलं तरीही चालेल. त्यात झाकण ठेवायचे थोडा वेळ, जेणेकरून त्यातला रवा फुगेल. हा हलवा तयार झाला आहे. कशी वाटली तुम्हाला recipe नक्की सांगा. Thank you.